नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या युट्यूब चॅनलला. समाज कल्याण आयुक्तालयामध्ये जे पदभरती होणार आहे, म्हणजे समाज कल्याणची जी भरती आहे त्या भरती संबंधात एक प्रसिद्धी पत्रक आलेलं आहे. त्या प्रसिद्धी पत्रकामध्ये समाज कल्याण परीक्षेसंदर्भात काही सूचना आणि नियम दिलेले आहेत, त्याविषयी हा व्हिडिओ आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी समाज कल्याणसाठी फॉर्म भरलेला आहे त्या त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. तर समाज कल्याणचा पेपर नेमका कधी आहे, पेपर कसा होणार आहे, पेपरमध्ये normalization कसं होणार आहे, हे सविस्तर त्यांनी या निवेदन पत्रामध्ये सॉरी या प्रसिद्धी पत्रकामध्ये सांगितलेलं आहे. तेच आपण इथं बघूया. तर बघा, चार मार्च दोन हजार पंचवीस पासून तर एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत समाज कल्याणची परीक्षा विविध पदासाठी आयोजित केलेली आहे. तर सुरुवातीला जर तुम्ही बघितलं तर बघा, तुम्ही या प्रसिद्धी पत्रकामध्ये पहिला पेपर जो आहे हा चार मार्चला सकाळी नऊ वाजतापासून तर अकरा वाजेपर्यंत आहे. म्हणजे पहिली शिफ्ट कधी आहे, चार मार्चला आहे. पहिल्या शिफ्टला गृहपाल किंवा अधीक्षक जे महिला आहेत या महिलेसाठी पेपर होणार आहे. आणि जवळपास जर विचार केला आपण तर सात मार्च पर्यंत, कधी सात मार्च पर्यंत जवळपास बघा तुम्ही इथं इथं बघू शकता तुम्ही की जवळपास सात मार्च पर्यंत काय आहे, तर बघा हे सात मार्च पर्यंत पहिल्या शिफ्ट पर्यंत काय आहे, महिलेचा पेपर आहे गृहपाल आणि अधीक्षकचा. म्हणजे सात मार्चला जी पहिली शिफ्ट आहे तिथपासून मग नंतर वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षणचे पेपर आहेत. काय आहेत, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षणचे पेपर आहेत. म्हणजे असं जर आपण विचार केला तर काय जवळपास जर विचार केला तर एकोणवीस मार्च पर्यंत आपल्याला ह्या शिफ्ट बघायला मिळतात. एकोणीस मार्चला शेवटची शिफ्ट आहे ते म्हणजे समाज कल्याण निरीक्षकची. अतिशय चांगल्या पद्धतीनं जागा समाज कल्याणने दिलेल्या आहेत आणि सर्वांनी वेगवेगळ्या पदासाठी फॉर्म सुद्धा भरलेले आहेत. तर काय आहे, तर ही जी परीक्षा होणार आहे तर या परीक्षेचं पॅटर्न काय आहे, तर सर्वांनाच माहित आहे T C S conduct करणार आहे पेपर. तर टी सी एसचं पॅटर्न आहे. मग या टी सी एसच्या पॅटर्न मध्ये आता काय झालेलं आहे, बदल झालेला आहे. तुम्ही सुरुवातीला जो आपला महिला व बाल विकास मंत्रालयात किंवा महिला व बाल विकास विभागामध्ये जी भरती झालेली आहे त्याचा जो पॅटर्न होता सेम पॅटर्ननी आता काय होणार आहे, समाज कल्याणचा पेपर होणार आहे. मग नेमका हा पॅटर्न कसा असणार आहे, तर बघा सविस्तर मी तुम्हाला सांगतो पॅटर्न कसा असणार आहे. तर प्रसिद्धी पत्रकामध्ये त्यांनी सविस्तर दिलेला आहे की पेपर काय आहे. तर विषय आपल्याला सर्वांनाच माहित आहे, चार विषय आहेत. पहिला विषय म्हणजे तो असतो मराठी, दुसरा विषय म्हणजे इंग्लिश, तिसरा विषय म्हणजे आहे जनरल नॉलेज आणि चौथा विषय म्हणजे काय, मॅथ प्लस इंटेलिजंट म्हणजे काय, गणित व बुद्धिमापन. आता आपण महिला व बाल विकास मध्ये जर बघितलं तर मॅथचे क्वेश्चन आपल्याला दिसलेच नाही असं म्हणायला काही हरकत नाही. जास्तीत जास्त त्यांनी बुद्धिमत्ता म्हणजे रिझनिंगवर जास्त फोकस केला होता. मे बी या tcspattern मध्ये समाज कल्याण विभागामध्ये जी भरती होत आहे इथं सुद्धा बुद्धिमत्तेला जास्त प्राधान्य देण्यात येईल. परंतु हे जे चार विषय आहेत, आता आता पूर्वीच काय होतं, एकशे वीस मिनिट तुम्हाला वेळ होता. तर या एकशे वीस मिनिटांमध्ये तुम्हाला जेही शंभर क्वेश्चन होते, म्हणजे शंभर प्रश्न होते, हे रँडमली तुम्ही कसेही सॉल्व्ह करू शकत होता. परंतु टी सी एस ने आता पॅटर्न मध्ये चेंज केलेला आहे. तर त्यांनी काय केलेलं आहे, चार ग्रुप केलेले आहेत. हे तुम्ही माझ्या मागे बघू शकता की अशा प्रकारचे चार ग्रुप केलेले आहेत, group A, group B, group C and group D. तर याच्यामध्ये काय आहे, प्रत्येक ग्रुपचा टायमिंग वेगळा आहे. म्हणजे प्रत्येक ग्रुपमध्ये काय आहे, पंचवीस क्वेश्चन असणार आहेत आणि तीस मिनिटासाठी काय असणार आहे, तुमचा वेळ असणार आहे. त्या तीस मिनिटाच्या नंतर तुम्ही म्हणजे पूर्वी तुम्ही दुसऱ्या ग्रुपमध्ये जाऊ शकत नाही. त्यानंतर म्हणजे तुम्ही ग्रुपमध्ये काय करू शकत नाही, या ग्रुपमधून त्या ग्रुपमध्ये जाऊ शकत नाही. त्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट, प्रत्येक ग्रुपमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत. जसे की समजा ग्रुप ए आहे तर सहा प्रश्न जे आहेत हे मराठीचे आहेत, सहा इंग्लिशचे आहेत, त्यानंतर जनरल नॉलेजचे सहा आहेत आणि सात क्वेश्चन हे मॅथचे म्हणजे रिझनिंगचे आहेत, मॅथ प्लस रिझनिंगचे आहेत. सेम पॅटर्न मध्ये मग ग्रुपमध्ये क्वेश्चन थोडे इंटरचेंज करून अशा प्रकारे आपल्याला चार ग्रुपमध्ये काय होणार आहेत, तर या पेपरचं डिस्ट्रीब्युशन होणार आहे. म्हणजे तुम्हाला याच्यापूर्वी काय असायचं, समजा पंचवीस क्वेश्चन मराठीचे आहेत तर एक सोबतच पंचवीस क्वेश्चनचा सेट तुम्हाला मिळायचा, म्हणजे ते पंचवीस क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करा, नंतर पुढच्या क्वेश्चनला तुम्ही टॅकल करू शकत होता. म्हणजे त्या शंभर क्वेश्चन मध्ये तुम्ही कधीही कोणत्याही क्वेश्चन पर्यंत पोहोचू शकत होते. यामुळे काय होत होतं की या शंभर क्वेश्चन मध्ये वापस यायला तुम्हाला कदाचित वेळ लागत होता किंवा तुम्हाला कधी कधी ध्यानात पण राहत नव्हतं की कोणत्या क्वेश्चन मध्ये आपल्याला डाऊट वगैरे आहे. परंतु या तीस क्वेश्चनमुळे काय झालेलं आहे, एक चांगला पॉझिटिव्ह जर विचार केला तर या तीस मिनिटमध्ये तुमचे क्वेश्चन जवळपास वीस मिनिटांमध्ये सर्व सॉल्व्ह होतात. म्हणजे तुमच्याकडे जवळपास दहा मिनिट उरतात आणि या दहा मिनिटांमध्ये तुम्ही परत सुद्धा सॉल्व्ह करू शकता. आणि सर्वात जो मोठा टॉपिक म्हणतो आपण त्याला बुद्धिमत्ता आणि गणित, तर हा अतिशय सोप्या पद्धतीनं टी सी एस चा येत आहे, त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त वेळ इथं मिळत आहे. तर बघा अशा प्रकारचं हे चार ग्रुपमध्ये पॅटर्न आहे आणि सेम तुमचे शंभरच क्वेश्चन असणार आहेत, पंचवीस पंचवीसचे सेट म्हणून, आणि एकशे वीस मिनिट असणार आहे. आता हे पेपर काय होत आहे, शिफ्ट मध्ये होत आहेत, मग शिफ्ट मध्ये होत आहे त्यामुळे काय होणार आहे, normalization होणार आहे. मग आता हे normalization कसं असते, काय असते, तर हा normalizationचा एक फॉर्म्युला आहे. तर आता normalization म्हणजे काय, तर normalization म्हणजे काय असते, तर सर्वांना एकाच लाईन मध्ये उभं करणे. म्हणजे कोणाचा पेपर हार्ड असेल, कोणाचा सोपी असेल, तर त्यामुळे काय होते, सोपी पेपरवाल्यांचे काय पेपर चांगले जातात आणि कठीण पेपरवाल्यांचे पेपर खराब जातात, त्यामुळे त्यांना कमी गुण मिळतात. मग याच्यामध्ये काय भेदभाव झाल्यासारखं वाटते, मग त्यासाठी normalization केलं जाते, सर्व शिफ्टचं normalization केलं जाते. आता normalization म्हणजे नेमकं काय हे जर तुम्हाला बघायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आपल्या, आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा, तुम्हाला normalizationची सविस्तर प्रोसिजर समजून सांगितल्या जाणार आहे. टी सी एस च्या पॅटर्ननुसार जी अलीकडे तलाठी भरती झाली होती, या तलाठी भरतीमध्ये सुद्धा normalization झालं होतं. या normalization कसं झालं होतं, काय झालं होतं आणि normalization म्हणजे नेमकं काय असते याच्याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे.
तर बघा, समाज कल्याण या पेपरसाठी चार मार्च मार्च पासून सुरू होणार आहे. तर त्यासाठी सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा. तर चला तर मग नवीन अपडेट काही असली तर तुमच्यापर्यंत पोहोचवेलच आपण. तर तत्पूर्वी तुम्ही काय करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you very much.